दिवस आहे आता भैयाचा, शाळेत चाललाय भैया. शाळेचा ड्रेस पाहून घ्या भैयाचा कसा आहे तर दाखव भैया.
चल चाललो हा.
हा, छान आहे.
लेट होईल, बाय.
बाय, ये आता. नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईनं मस्त जेवण बनवलंय आता. पानगोबी, डाळ भात, बाकी काहीच नाही. पोळ्या गिळ्या काय केल्या नाही आज. छकू म्हणायला लागली नको आता. छकूल एक पोळी आहे, ती म्हणती मला काय पोळी बनवू नको मम्मी. तुमच्या ताईनं आता लय उशिरा आंघोळ केली तर केस पण नाही सुकले. उशिरा आंघोळ केली तर मग म्हणलं जाऊ दे आता आरामानंच आंघोळ करावं. तर केस पण नाही सुकले, वल्लेच आहेत केस. पाण्यात पण दवा यायला लागली तर लय केस चाललेत बरं छकू. आता मस्त आंघोळ केली तुमच्या ताईनं, कामं गिमं आवरले सगळे, लगे स्वयंपाक बनवून ठेवलाय, डाळ भात बनवलाय. आज तुमचे दाजी म्हणे डाळ भातच बनव म्हणे, मग भैया पण म्हणे डाळ भातच बनव. आज भैयाचा पहिला दिवस होता शाळेचा, तर मग ते म्हणे मम्मी डाळ भातच बनवून. त्याला जास्त डाळ भातच आवडते. बरेच दिवस झाले, काल तिखट डाळ भात बनवला होता हर्षूच्या पप्पाला. फोडणीचं वरण आवडतंय साधं, जिरं गिरं टाकून, लसण थोडासा सांबार टमाटर बस मग, आणि एक मिरची टाकायची हिरवी, मग बाकी काहीच नाही टाकायचं त्याच्यात. असं वरण आवडतंय. ठेसा वाटायला लावत असते पण आज म्हणे नको वाटू ठेसा, काय वाटला नाही आता. हिरव्या मिरच्याचा मस्त आंघोळ गिंघोळ झाली, कामं आवरले सगळे, कपडे गिपडे धुतलेत. छकून आत्ता धुतलेत अर्धे कपडे, अर्धे कपडे मी धुतलेत. तुमच्या दाजीचे कामाचे कपडे होते ते धुवून घेतलेत. आणि आता बरं वाटलंय मला, तर मग काल टाकून दिला हेडो. आता तुमच्या ताईची तब्येत चांगली आहे, तोंडच अजून पण सुकेलच आहे, म्हणजे दिवसभर झोपेल होते. परवा दिवशी छकूबाईनं काम आवरले होते ना, आज काय तिला जास्त कामं नाही करू दिले मी. आता कामं झालेत, सगळे कामं झालेत, आता काय कामं नाही राहिले. आता भैयाचं जेवण राहिले, पण भैया गेलाय मित्राकडं, ते जायले आता कधी येतोय काय माहिती. आता मी समोरच्या घरात व्हिडिओ काढते. आता TV बंद केली मी, व्हिडिओ काढायचा होता म्हणून. आणि ह्या घरात मला जास्त करून व्हिडिओच काढू वाटत नाही. पा कसं डिमडिमच, म्हणजे असंच होतं इथं. कपडे वाळू घातलेले असते तर अंधार अंधार येतोय, त्याच्यामुळं मग मला ह्या घरात आवडत नाही व्हिडिओ काढायला. मग मी त्याच घरात जास्त व्हिडिओ काढत असते. ह्या घरात तसंच होतंय, काय माहिती काहून होतंय तर. अंधार अंधार अंधारच होऊन जातोय ते, मग त्याच्यामुळं मला ह्या घरात जास्त उलास येत नाही. असंच उजीडच नसतो या घरात. आणि ह्या घरात मस्त वाटतंय काढायला. छकू जेवून घे ना का तू? हं?
आज कसं होतं म्हणलं आपण कामं आवरून घ्या पटपट, कटाळाच केलता. आता हेडो टाकायला पण लय लेट व्हायला लागले. शाळाचा आवरा, हे करा ते करा लेकरायचं. आता झालेत मस्त कामं तुमच्या ताईचे मस्त लगे. आज काय नाश्ता बनवला नव्हता. तुमची दाजी म्हणे नाश्ता काय बनवू नको म्हणे, आज काय नाश्ता करायचा नाही म्हणे. मग काय नाश्ता बनवलाच नव्हता, असं केलं आज नाश्ता बनवू नको म्हणे. म्हणलं जाऊ द्या मग, नाही म्हणायला लागलेत तर. आता मस्त कामं झालेत आरामानं लगे, आता काय एवढे कामं राहिले नाही, मस्त फ्री झाले आता. तर भैयाला जेवण द्यायचं आणि मग 2 वाजता दाजी येतेत, मग तिथून पुढं भांडे गिंडे घासायचे. मस्त कामं झालेत लगे, आता काही कामं बाकी नाहीत, मस्त बसायचंच काम आहे तुमच्या ताईला. छकून घासलेत भांडे, स्वयंपाक झालता तर भांडे गिंडे घासलेत. गोबी बनवून ठेवली, पत्ता गोबी, वरण आणि भात. साधं जेवण आहे आज. आज काय जास्त जेवण बनवलं नाही, साधं जेवण आहे. आता काय टेन्शन नाही, तुमच्या ताईचा स्वयंपाक झालाय, सगळं झालंय. आता आज काय जेवायला साधं जेवण आहे. डाळ भात बनव म्हणे सगळे. छकू काय आपली डाळ भात खात नाही आहे ना ग छकू? छकूल काय डाळ भात आवडत नाही, ती नकोच म्हणती जास्त करून डाळ भात, तिला नाही आवडत. मस्त आता म्हणलं आपण स्वयंपाक पाणी झालाय, आता मी थोडीशी फ्री आहे म्हणलं तर आपण घ्यावा हिडो काढून. मग कामातच वेळ जातोय सगळा. आता शाळा चालू झाली तर आता सगळं आज मी 5:15लाच उठले होते शाळेसाठी, म्हणजे लवकर उठलं तरच होऊन जाते, नाहीतर मग लेख काल पण मला चेवच नव्हता आला, काल काय अलाराम लावला नव्हता, तर मग काल जायचं होतं हरसू भैयाला शाळेत, तर मग काल अलाराम लावला नाही तर काल पण मग त्याची शाळा बुडाली. म्हणलं आज मग भैयानं लगे अलाराम लावूनच ठेवला होता काळजीनं, म्हणजे त्याला पण काय चेव नाही आला शाळेसाठी. आता आता शाळेतून आलाय, शाळेचे कपडे नाही बदलले आणि मित्राच्या भेटीला गेलाय. आता फोन आला मित्राचा हर्षू आहे म्हणून शाळेचे कपडे नाही बदलले आणि आता गेलाय आमचा हर्षू भैया. म्हणलं जाऊ दे आता, म्हणून त्याचे मित्र दुसऱ्या शाळेत टाकेले, तर आता ते तिकडं त्या लेकरांना ॲडमिशन घेतलंय. तर मग पहिले शाळेत होते ते, आता शाळेत नाही सोबत, आता एकच मित्र राहिला. तर मग त्याला आता करमत नसन, पहिला दिवस होता त्याच्या मित्राला सोडून, त्याला चांगलं नसन वाटत मित्राला सोडून, मग गेला असन ते आता भेटीला. आता फोन आलाय त्याच्या मित्राचा तर गेलाय, चांगलं वाटत नसन ना आता एकटा पडल्यामुळं. म्हणे मम्मी एक मित्र होता आणि त्याचे मित्र म्हणायला लागलेत हर्षू हर्ष आता म्हणे तिकडं काय एवढं करमू नाही राहिलं म्हणे. म्हणजे आता भैयानं ॲडमिशन घेतलं तिकडं डबल ते म्हणे मला नाही शाळा चांगली वाटली म्हणे. तर मग ते परत त्यानं हे आणलं होतं दाखला जाऊन, इकडंच चांगलं वाटतंय म्हणे मम्मी, त्याला इकडच्या शाळेची आदत होईल ना त्याच्यामुळं म्हणे नको म्हणे मम्मी. म्हणलं तुला जसं आवडन तसं म्हणे, मला नाही करमू राहिलं त्या शाळेत. मग डबल त्याने इकडं आता ते म्हण इकडं करमतंय त्याला, इकडं काय शाळा लांब नाही त्याची, लय जवळ शाळा आहे. लय जवळ का लय जवळ आहे. आता त्याला काय एवढे मित्र राहिले नाही ह्या शाळेत बरं छकू, मित्र राहिले नाही भैयाला, त्याच्यामुळं भैया म्हणतोय मला काय करमू नाही राहिलं. पहिला दिवस होता, कसा दिवस गेला तर म्हणे चांगला गेला म्हणे. आणि आज घरात पण हलका हलकं वाटा जाय, ते घरी नव्हता तर आज दणदण नव्हतं वाटत छकूल, तर आज छकूचा दिवस लय बोर गेलाय म्हणे, भैया नाही म्हणे मम्मी तर चांगलं वाटाना <laughs> असं झालं तर छकूल. मी नाकातलं काढून ठेवलं होतं आणि रवा घातला होता, त्याचा दांडा लय उभा राहू लागला, मग हे घातलंय तर आता ती याची सवय नव्हती राहिली तर भोंड भोंड वाटायला लागले मला. आणि व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओ.